दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी माणगाव येथे आदिवासी शेतकऱ्यांच्या समस्यांवर संताप व्यक्त करत नगरपंचायतीला जोरदार इशारा दिला. जर आदिवासींना भाज्या विकण्यापासून रोखलं, त्रास दिला तर मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, असं ते म्हणाले. नगरपंचायतीच्या दुटप्पी कारभारावर त्यांनी तीव्र टीका करत आदिवासींना बाजारपेठ नाकारणे हा अन्याय असल्याचं नमूद केलं. कर्जत तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांनी सेंद्रिय भाजीपाला पिकवूनही विक्रीची सोय नव्हती. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं एसटी बसची व्यवस्था करून शेतकऱ्यांना थेट कर्जत बाजारात पोहोचवलं. शेतकऱ्यांचा अपमान प्रशासनासाठी लज्जास्पद आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमात सर्व विकासदीप संस्थेने मागण्या मांडल्या, तर एसबीआय बँकेचे प्रादेशिक व्यवस्थापक विलास शिंदे, माणगाव शाखेचे व्यवस्थापक सुनील भस्मे, एमआयडीसीचे लक्ष्मण जाधव, स्वराज्य संस्था आणि सर्व विकास दीप ट्रस्टचे अधिकारी उपस्थित होते. हा उपक्रम एसबीआय सीएसआर प्रकल्पांतर्गत झाला. कार्यक्रमाचं वृत्तांकन दैनिक वादळवारा या एकमेव समाज माध्यमाद्वारे करण्यात आल्यानं त्यांचे कार्यक्रमात विशेष कौतुक करण्यात आले.
ते म्हणले काही नाही सर, आम्ही भाजीपाला लावतो आणि तो विकतो. वा वा छान. आणि कुठे विकतात? ते म्हणजे कर्जतला विकतो. वा वा, कर्जतला कशाने नेतात? ते म्हणे सर ते तर आमची अडचण आहे. म्हटलं काय अडचण आहे? ते म्हणे सर आम्ही नेतो भाजीपाला आणि एकच बस आमच्या गावात येते, आम्ही इतक्या जणी भाजीपाला घेऊन जातो आणि याच्यामधल्या समजा 20-25 जणीचा भाजीपाला असला की 10 जणींचा भाजीपाला त्या बसमध्ये मावतो, बाकी 10 जणींचे आमचे सगळे गठुडे खाली फेकून देतात. म्हणजे बस नाही त्या गावाला पुरेशी. म्हणजे 4-5 महिने मेहनत करून पिकवलेला भाजीपाला बसमध्ये जायची व्यवस्था नाही म्हणून तो शेवटी खाली फेकून दिला जातो आणि मग तो काही दुसऱ्या खाजगी वाहनात नेऊन त्यांना परवडत नाही, तिकीट महाग असते. मी दुसऱ्या दिवशीपासून त्या ठिकाणी एसटीच्या आणखी 2 फेऱ्या वाढवल्या. सोमवारपासून एसटीच्या 3 फेऱ्या झाल्या आणि सगळ्या महिलांचा भाजीपाला तिथे गेला पाहिजे. कुठे? कर्जतला. तुमची मानगावची एक गोष्ट आहे, मानगावच्या वाडीला गेलतो, आपल्या काय वाडीचं नाव त्या लोक आले त्या वाडीचं गेलो होतो तिथे. तिथल्या बाईंचा भाजीपाला आणला आमच्या महिला भगिनींनी. मानगावमध्ये इकडे तिकडे बसल्या की नगरपालिकेचे लोक त्याला उठवतात, तुम्ही इथे का विकतात, कशामुळे विकतात. आणि हे व्यापारी असतात कोणते, हे हॉकरवाले वगैरे, त्यांना जसं काय त्यांची जहागिरी आहे इथे हॉकरवाल्यांची, असे त्यांना ते ट्रीटमेंट देतात, रेड कार्पेट. आणि ज्यांनी पिकवले घाम काढून त्याला इथे विकू देत नाही. आम्ही सांगितले मानगावमध्ये कुठल्या आमच्या आदिवासी भगिनीला नगरपालिकेच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांनी जर त्याचा शेतीचा माल विकताना, भाजीपाला विकताना त्रास दिला तर आम्ही एकही आदिवासी भगिनीला कुठे भाजीपाला विकायला त्रास झाला नाही. या पद्धतीने आम्ही तुम्हाला पूर्ण प्रोटेक्शन देऊ, पूर्ण तुम्हाला सहकार्य करूया.
lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.